नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण मस्त असं लेफ्ट ओव्हर चपातीपासून ना छान असा पोटभरीचा नाश्ता बनवतो आहे. त्यासाठी काय केलेलं आहे, एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून तेलही छान पसरवून घ्यायचं आहे आणि मस्त असं गरम करून घ्यायचं आहे मीडियम ह्याच्यामध्ये. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण स्टफिंगसाठी तयारी करतोय. एक टॅकोसचा म्हणजे प्रकार आहे, साधा सिंपल असा. यामध्ये ना तुम्ही कोणतीही फिलिंग भरू शकता. आता माझ्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत मी त्याच वापरून थोडीशी फिलिंग बनवणार आहे. आणि त्यामध्ये मी आता पहिले पॅनमध्ये उभा कट केलेला स्लायसेसमध्ये पातळ असा छान असा कांदा घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा, तो छान फ्राय करून घेते आहे. कांद्याला एकदम सॉफ्ट करायचं नाही आहे, फक्त आता बघा स्लायसेस म्हणजे प्रत्येक पाकळी मोकळी होईल ना तोपर्यंत परतवायचा आहे मीडियम गॅस फ्लेमवर. त्यानंतर उभा चिरलेला गाजर घेतलेला आहे, तोही त्याच्यामध्ये टाकणार आहोत, कारण का आपण भाज्यांचा क्रंच घालवणार नाही आहे, फक्त त्यांना थोडंसं हलकंसं सॉफ्ट करून घ्यायचं आहे. कुठे जास्तही कच्चंही राहता कामा नये आणि जास्तही एकदम सॉफ्ट होता कामा नये. आणि छान आता गाजरही एखाद मिनिटभर आपण परतवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये बॉईल कॉर्न टाकलेले आहेत. हे कॉर्नमध्ये मीठ वगैरे टाकलेलं आहे, त्याच्यामुळे ते बॉईल कॉर्न घेतलेले आहेत. त्यानंतर एक मीडियम साईजचा बटाटा घेतलेला होता, उकडलेला बटाटा, तो छान सोलून वगैरे छोटे छोटे क्यूब्समध्ये कट करून घेतलेला आहे, तोही त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तोही व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे भाज्यांबरोबर. इथे तुम्ही टोमॅटो वगैरे किंवा सिमला मिरची असेल तर ते वापरू शकता, मशरूम वापरू शकता, पनीर वापरू शकता. भरपूर ऑप्शन असतात आपल्याकडे भाज्यांचे, त्यातला कोणत्याही भाजीचा प्रकार तुम्ही वापरू शकता. आता माझ्याकडे ज्या अवेलेबल आहेत त्याच्यामधूनच आपण बनवतो आहे. आता इथे 1 ते 2 मिनटं फक्त आपण त्यातला परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ते मसाले टाकायचे आहेत. मी इथे बेसिक मसाले वापरणार आहे. हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकायचं आहे चवीनुसार. लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर केलात तरीही चालेल. थोडासा चाट मसाला टाकलेला आहे, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. आणि आता चवीनुसार इथे मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं इथे मी विसरली आहे, त्याच्यामुळे ते नंतर टाकणार आहे. मीठ कसं आधी टाकलं तर त्यांना पाणी सुटणार आणि मग ते सॉफ्ट होणार. तसे आपल्याला एकदम सॉफ्ट करायचं नाही आहे म्हणून मी मीठ आधी टाकलेलं नाही आहे. आणि छान इथे व्यवस्थित मिक्स करून घेते वेगळे मसाले छान फ्राय करायचे आहे. गॅसची फ्लेम एकदम लो केलेली आहे, जेणेकरून मसाले जळूही नये आणि एकदम भाज्यांना व्यवस्थित त्यांचं कोटिंग यायला पाहिजे त्यासाठी. त्यानंतर आता इथे मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते आहे. आणि आता हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि मग गॅसची फ्लेम बंद करायची आहे, कारण का एकदम त्याला सॉफ्ट करायचं नाही, त्यांचा क्रंचीनेस जर गाजरचा कांद्याचा राहील ना तेव्हा ते खायला खरंच खूप मजा येते. आता इथे बघा छान मिक्स करून घेते आहे, जास्त वेळ लागत नाही. गॅसची फ्लेम मी ऑलरेडी बंद केलेली आहे.
आता फक्त इथे मीठ टाकून झाल्यानंतर व्यवस्थित फक्त मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. मी इथे चाट मसाला वापरला आहे. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर टाका किंवा आपण लिंबू पिळून टाकलात तरीही चालेल, कारण का चटपटीत अशी फिलिंग असेल ना तर खायला खूप मजा येते. बघा आपली फिलिंग तयार झालेली आहे. थोडं थंडवायला ठेवायची आहे. त्यानंतर आता एका प्लेटमध्ये लेफ्ट ओव्हर चपाती जी शिळी चपाती असते ती घेतलेली आहे. त्याच्यावर इथे टाकते आहे मी पिझ्झा पास्ता सॉस. त्यानंतर थोडंसं मेयोनीज वापरणार आहे आणि हे दोन्ही मिश्रण एकजीव करून आपण म्हणजे चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि ना पूर्ण चपातीला मस्त असं म्हणजे लावून घ्यायचं आहे. छान असं पूर्ण व्यवस्थित चपातीला पसरवायचं आहे, जेणेकरून छान त्याची टेस्ट जी आहे ना इक्वली येईल व्यवस्थित सगळीकडे. त्यामुळे आता इथे व्यवस्थित सगळं मस्त पसरवून घ्यायचं आहे. माझ्याकडे 2 चपात्या आहेत, त्यामुळे मी 2 चपात्याचं बनवणार आहे इथे. आणि खरंच पोटभरीचा नाश्ता आहे एवढं, कारण का फिलिंग वगैरे असते ना त्याच्यामुळे तुम्ही ह्यातली अर्धी जरी खाल्लात ना तरीही आपल्या पोटभरीचा नाश्ता होऊन जातो. किंवा एक खाल्ली तर अगदीच म्हणजे अजिबात भूक लागणार नाही, एवढं मस्त असं होतं. तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी बनवा किंवा दुपारच्या लंचसाठी बनवलात तरीही चालेल, इतका भारी होतं. छान आता मेयोनीज आणि पिझ्झा पास्ता सॉस आपण पसरवून झाल्याच्यानंतर जी फिलिंग बनवलेली आहे तीही छान थंड झालेली आहे. थंड झाल्यानंतर याच्यामध्ये स्टफ करायची आहे. मी हाफ भागामध्ये हे करते, कारण का मी ते टॅकोससारखं थोडंसं आपण त्याला हे करणार आहे. टॅकोसचं म्हणजे हाफ याच्यामध्ये हे करून फोल्ड करून घेणार आहे वरतून. आणि ही फिलिंग मस्त पसरवून घ्यायची आहे. तुम्हाला किती पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये टाकू शकता, जास्त म्हणजे भरपूर अशी फिलिंग खाल्लात ना तरीही चालेल, कारण का भाज्याच आहेत त्या, त्याचा काही प्रॉब्लेम नाही होत आपल्याला. आणि त्याच्यानंतर मी थोडंसं चीज टाकते आहे. एक चीज स्लाइस घेतलेला आहे आणि त्याचं मस्त असे तुकडे थोडेसे करून ह्याच्यामध्ये व्यवस्थित सगळीकडे पसरवून घेते आहे, थोडे थोडे याच्यामध्ये लावून. एका चीजची स्लाइस पूर्ण एका चपातीच्या ह्याच्यावर ठेवलेली आहे. आणि त्याच्यानंतर ते हाफ फोल्डमध्ये आपण त्याला हे बघा अशा पद्धतीने हाफ फोल्डमध्ये दुसऱ्या वरतून आपण चिपकवून घ्यायचं आहे. चीजमुळे व्यवस्थित ते चिपकलं जाईल. त्यानंतर साईडला मी पॅन गरम करायला ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर आता हे आपण जे रोटी टॅकोज आहे किंवा म्हणा लेफ्ट ओव्हर चपातीचा नाश्ता जो आहे तो आपण याच्यावर ठेवायचा आहे. एक चपाती आणि दुसरी चपाती मी एका याच्यावर दोन्ही आपण भाजून घ्यायच्या आहे छान. इथे तुम्ही तेल, तूप, बटर काहीही वापरला तरी चालेल आणि काहीही न वापरलात तरीही चालेल. फक्त छान दोन्ही साईडने क्रिस्पी करून घ्यायचं आहे. बघा इथे मी मस्त एका साईडने थोडंसं क्रिस्पी झालं की मी पलटून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या साईडनेही पलटून म्हणजे व्यवस्थित दुसऱ्या साईडनेही शेकून घेते आहे. बघा इथे क्रिस्पी झालेलं आहे. एकदम गॅसची फ्लेम लो ठेवायची म्हणजे ते छान क्रिस्पी होतं. गॅसची फ्लेम हाय ठेवला तर ते जळून जाणार आणि करपलेल्याची एवढी मजा नाही येत ना, त्याच्यामुळे छान असं मी इथे काहीच लावलेलं नाही आहे. तेल, तूप, बटर, ऑइल काहीच लावलेलं नाही आहे. फक्त असंच दोन्ही साईडने छान शेकून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे छान क्रिस्पी झाल्याच्या नंतर आणि ते पिझ्झा कटरने कट केलेलं आहे. आणि तुम्हाला दाखवते बघा मी खोलून, इतकं मस्त असं चीज मेल्ट झालेलं आहे, प्लस फिलिंग गरमागरम खायला इतकी मजा येते ना, खरं सांगते.
तुम्ही नक्की ट्राय करून बघा. असं नाही की शिळ्या चपातीपासून केलं पाहिजे, ताज्या चपातीपासूनही करू शकतो आपण, तेवढंच भारी लागतं. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.